नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढला आहे सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. कोल्हापूर या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण तेराशे रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, सर्वसाधारण अठराशे पन्नास आणि जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, सर्वसाधारण चौदाशे रुपये आणि जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे रुपये, सर्वसाधारण अठराशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त एकवीसशे बारा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोनशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण सतराशे रुपये आणि जास्तीत जास्त अठराशे शहाऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणचा लाल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण तेराशे एक रुपये आणि जास्तीत जास्त तेवीसशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत सायखेडा या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटला कमीत कमी सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त सोळाशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट या ठिकाणचा कांदा लोकल या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, सर्वसाधारण पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी सातशे रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चौदाशे रुपये, सर्वसाधारण सतराशे रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चारशे रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाई या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, सर्वसाधारण दोन हजार रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणचा लोकल कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी शंभर रुपये, सर्वसाधारण आठशे रुपये, जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कामठी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण तेवीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा पोळ कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चारशे रुपये, सर्वसाधारण सतराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे रुपये, सर्वसाधारण एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्न रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणचा उन्हाळी कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीनशे रुपये, सर्वसाधारण बाराशे एक रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजार पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सतराशे छप्पन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भुसावळ या ठिकाणचा उन्हाळी कांदा बाजारभाव भेटलाय कमीत कमी सातशे रुपये, सर्वसाधारण नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कांद्याचे बाजारभाव आले आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.